तुम्ही यांच्याकडनं घेतली का आता म्हैस?
हा हा.
बर, कितीला घेतली?
90ला.
90ला. कुठली घेतली? गेली का?
गेली. हा हा.
अच्छा, काय बघितलं तुम्ही म्हशीमध्ये?
यांच्या का पाहिलं, म्हशी का नाही पाहिलं.
<laughs> यांच्याकडे बघून तुम्ही म्हैस घेतली.
हा हा.
बर, किती आहेत म्हशी आपल्याकडे?
दोन.
काय आपला व्यवसाय, दूध व्यवसाय का?
हा हा.
का घरी घेतली फक्त?
दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय.
हा. आणि आज हा रोकल रोकल.
बर, कुठले तुम्ही? कुठले तुम्ही? बर, ठीक आहे.
आणि अजून एक न्यायची.
अजून एक न्यायची आहे.
हा
मग आता आता म्हैस बघूनच घ्यायची.
हा.
<laughs> मग आजच न्यायची आहे का?
हा, न्यायची.
आजच न्यायची आहे.
हा.
बर, ठीक आहे, चला.
राहिलेले पैसे दिलं, आता बाकीचं नंतर द्यायचं.
हा,
हा.
नाही नाही, पैसे कधी मागितलंच नाही त्याच्याकडे, पैसे मागतच नाही.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करत आहोत. जवळजवळ 5-6 महिने झाले असतील व्हिडिओ आपण केले नव्हते. आता नोकरी धंद्यामुळे जमत नाहीत व्हिडिओ करायला, पण आज म्हणलं करूयात. तर आज आपण चाकणच्या बाजारातला म्हशींचा जो भाग आहे त्या इथं आपण आलेलो आहोत. बघू शकता मागे म्हशी तुम्हाला दिसत आहेत. तर आता बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊयात की कुठल्या प्रकारच्या म्हशी आज बाजारात आहेत, बाजार कसा आहे, काय आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या भागात ना व्हिडिओ बघत आहात ते नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव, नंबर सांगा.
संतोष पोटोडे, 9767946042.
किती आणलेत आज?
दोन आणले.
दोन आणलेत. साधारण काय जातीचे आहेत दोन्ही का मिक्स आहेत काय?
ही गावरानी बेरड जाते.
ही वाली गावरानी.
हो.
बरी, किती वेळ वेताची आहे, कसं काय?
पहिलं रुई.
पहिला रुये. किती दिवस झाले वाहिली?
हा, 5-6 दिवस झाले.
किती दिवस झाले वाहिली? खाली काय? खाली काय?
टोन काय खाली.
टोणगा. दुधाला काय?
6 लिटर.
6 लिटर. काय किंमत सांगताय?
65,000.
65,000. काय मागणी वगैरे?
झाली 50-55 पर्यंत.
कितीला सोडायची फायनल?
60ला देऊ ना.
60ला द्यायची.
हम्म.
बर, दुसरी कुठली आपली ही ना?
हम्म.
बर, ही कुठल्या जातीची, कसं काय?
ही बेरड मध्ये मोडते.
बर, किती वेळ त्याची?
ही दुसऱ्यांदा.
खाली काय?
खाली टोनगाची पारडी वाटत पारडी.
टोणगा. पारडी आहे. बर, दुधाला काय सांगताय?
8 लिटर आहे ती.
8 लिटर. काय किंमत सांगताय?
हिची 80 सांगतोय.
80.
हम्म.
काय मागणी होती, कितीला सोडायची?
70 पर्यंत मागा द्यायला.
70 पर्यंत मागतायत. कितीला जाणार फायनल?
करू आड्याल पडेल थोडंफार.
बर, अजून आहेत का आपल्याकडे विक्रीसाठी?
नाही, दोनच आज.
आज दोनच आहेत. बर, पण आधीमध्ये कोणाला पाहिजे मिळेल ना आपल्याकडे?
हो हो, मिळतो.
नंबर सांगा परत एकदा.
9767946042.
बरं, काय म्हणतोय बाजार?
शांत आहे आजच्याला.
शांत आहे पावसामुळं.
हम्म.
बर, ठीक आहे, चला, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तर किती येतात आपल्याकडं?
आज आपल्याकडे 9 होत्या, 3 आपल्या 6 राहिले.
6 राहिल्या. इथून चालूच आपल्या आजच्या जवळपास.
हे इथून चालू आहे.
इथून पुढून बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी दादांकडे आहेत. साधारण कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत या?
ही दिल्ली जाते, शिंदन जाते, सुरत जाते, मिक्स आहे.
मिक्स आहे म्हणजे सगळ्या जवळपास. बर, थोडं आपण मागून कव्हर करूया, तुम्ही माहिती वगैरे सांगा थोडी.
हा सर तिकडे थोडी. सर अण्णा जरा हिला सोड रे.
इथून ही पण आपलीच आहे ना?
हा आपली जी
ही कुठल्या जातीची आहे, कसं काय?
ही दिल्ली जाती जी.
दिल्ली जातीची. बर
हिला 12 ते 13 लिटर दूध आहे.
बर, किती दिवस झाले वेली?
2 दिवस झाले येले.
खाली काय आहे?
खाली पारडी
पार्टी. दुधाला काय?
आहे ना, 10ची बोली.
10ची बोली. काय किंमत सांगताय?
किंमत 21.
21. काय मागणी, कितीला सोडायची?
मागा दे 1.10 पर्यंत मागा दे.
काय फायनल?
फायनल आडेल पडेल करू ना, बसल्यावर होईन कमी जास्त.
बर, ही पण आपलीच आहे.
ही पण आपली जे
बर, हिचं काय?
हिचं सांगा 1.25 सांगतोय, बसल्यावर कमी जास्त होईल.
1.25. बर, दुधाचं कसं काय?
ही गाभण आहे, 12-13 लिटर दूध देईन.
कितव्या वेताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची. बर, 12-13 दुधाची दिवसाला आहे.
हा हा
बर, पुढची आपली?
ही 2 दिवस झाले चिकची आता हिला.
बर, तरी काय कॅपॅसिटी साधारण? कॅपॅसिटी काय दुधाची?
दूध या 12-13च्या आसपासची रेंज आहे. 10ची बोली राहील हिची सुद्धा.
बर, खाली काय आहे?
खाली हिला पारडीचा असेल मला वाटतं.
बर, काय किंमत सांगताय?
हिची 21 सांगतोय,
21. ही पुढची आपली?
हिचे 21च सांगतोय.
21च.
हा हा सर्व 1000 2000 इकडे इकडे बसते, अजून कमी जास्त होऊ शकतं.
बरं, मग जवळपास त्याच रेंजमध्ये सगळ्या किमतीत आपल्या. बर, ही किती वेताची आहे?
हे सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या आता जे हा हिला 10+ दूध आहे आता.
दुसऱ्या तिसऱ्या वेताच्याच आहेत सगळ्या. बर बर
ही दूध खायला छोटी म्हणून 4-4 लिटर दूध देणी.
बर,
हिचे 90,000.
90,000 रुपये. तर अशा प्रकारच्या आजच्या म्हशी आहेत दादांच्या. हा, तुमचा एकदा नाव नंबर सांगा.
माझं नाव काळूराम वसंत ठोंबरे. मोबाईल नंबर 9850896679.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
दत्तात्रय बाळूभोईर,
नंबर?
9921954745.
किती आणल्यात?
एकच आणले.
एकच आणली आज. कुठल्या जातीची आहे?
मुरा जाते.
मुर्रा जातीची आहे. कितव्या वेताची आहे?
दुसऱ्याने
दुसऱ्यांदा आहे. खाली झाली का व्हायची आहे?
नाही व्हायचे आज 15 दिवस बाकी.
दुधाला काय जाईल?
पहिले इथं 7 लिटर काढलेले.
पहिल्याला 7 काढील का काढलंय?
हा 7 लिटर काढलेले.
काय किंमत सांगताय?
आणि सांगायला आहे 70,000.
70,000. कितीपर्यंत सोडायची?
करू 5,000 रुपये इकडे तिकडे.
काय मागणी झाली का नाही अजून?
हा, मागायचं होतं 50 पर्यंत.
50 पर्यंत मागतोय. बर, बाजार काय म्हणतोय?
बाजार आहे, माल पाहून जरा.
माल पाहून. ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी. दिनकर मिरजे.
नंबर आहे का?
आहे ना.
सांगा नंबर.
965728682773 2.
बर, किती आणलेत म्हशी? दोन आणलेत. कुठल्या जातीचे आहेत?
दिल्ली.
दिल्ली जातीचे आहेत दोन्ही पण. बर, किती किती वेताचे आहेत?
एक पहिला रो, एक दुसरी ती.
बर, काय किंमत सांगताय? पहिला रू कुठली आहे?
ही काय?
इकडची पहिला रू आहे. काय किंमत सांगताय याची?
तिची सांगितली 60,000. 60,000.
60,000.
पाराठी ती.
बर, किती वेताची म्हणले? किती पहिला रू आहे.
हा, पहिला रो आहे, पहिला.
बर, दुधाला काय?
दूध आता 5 लिटर चालली नाही.
5 लिटर चालू आहे.
हा,
बर, आणि ही दुसरी कुठली आपली?
ही पण आता 9-10 9 महिने पुरे झाले तिला.
बर, याची काय किंमत सांगताय?
90,000.
90,000 रुपये. पण काय मागणी वगैरे काय झाली का?
झाली ना, 70ला मागितली.
प्रत्येकी 70, एकीला 70, दुसरीला
नाही, एकीला. हा, दुसरी दिली ती 53,000ला.
53ला दिली ऑलरेडी. बर, बघू शकता मित्रांनो.
काळे कपडे या मोरण्यात जाऊन.
चालेल. अजून आहेत का आपल्याकडं?
नाही नाही, एक गाय आहे.
एवढ्याच आहेत.
हा, दोन.
ठीक आहे, चला धन्यवाद.
रामकृष्ण.
नमस्कार, तुमचं नाव नंबर सांगा.
नमस्कार. नंबर नाही आपला सांगता यायचा, पण नाव सांगतो, रघुनाथ डोंगरू चितकारे.
सांगा. किती आणल्यात?
एक.
एकच आणली. कुठल्या जातीची आहे?
गावठी.
गावठी. किती वेताची आहे?
तिन्ही.
तिसऱ्या वेताची आहे.
हा.
खाली झाली का व्हायची आहे?
वयचे खाली.
व्हायची आहे. किती दिवस बाकी आहेत?
आणि 15 दिवस बाकी आहे.
काय किंमत सांगताय?
सांगा 90,000 रुपये.
काय मागणी झाली का?
हा.
कितीला झाली?
हा.
कितीला मागणी झाली?
मांग झाली 40 मांग झाली.
कितीला द्यायची मग?
90च्या 80 85 पण ते.
बर, अजून आहेत का आपल्याकडे विकायला घरी?
नाही नाही, हा हा, 2-3 आहेत आपले.
एवढीच आहे. आहेत ना 2-3? बर, नंबर सांगा परत एकदा.
नंबर नाही मला.
मग आता कसं काय कोणाला पाहिजे, कसं कॉन्टॅक्ट करणार तुम्हाला?
नंबर नाही. ए, नाही, नंबर सांग रे आपला, फोन नंबर सांग.
बरं ठीक आहे, चला राहू द्या. नमस्कार, सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
नमस्कार. नाव रघुनाथ नेवरती पटवडे.
नंबर आहे का?
नंबर आहे पण तोंडी नाही सांगता येत.
बर, किती आणल्यात म्हशी?
एक आहे.
एक आहे. कुठल्या जातीची? हीच आहे ना?
हा, जाफर जाती ती.
जाफर. खाली काय आहे?
दोन गाय.
टोनगा आहे. किती दिवस झाले व्हायली?
8 दिवस झाले.
कितव्या वेताची आहे?
तिसरी ती, तिसरी ती.
तिसऱ्या वेताची. दुधाला काय सांगताय?
8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे. बर, काय किंमत सांगताय?
किंमत सांगते 75,000.
75,000. काय मागणी वगैरे?
मागणी मागत्यात 70ला मागत, 70ला मागत्यात.
कितीला सोडायची? सोडायची कितीला?
कुठं 72 बोत.
72 पर्यंत सोडायची. बर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला.
सुरुवातीला तुमचं नाव, नंबर सांगा.
माझं नाव किशोर रसाळ. मोबाईल नंबर 9226650849.
बर, किती आणल्यात?
दोन म्हशी आणल्यात.
दोन आणल्यात. कुठल्या जातीचे आहेत?
ह्या गुजरातीत.
गुजराती दोन्ही? दोन्ही व्हायल्यात का?
नाही नाही, एक 3 महिन्याची गाभण आहे, ही 8 महिन्याची गाभण आहे.
बर, काय किंमत सांगताय?
तिचे सांगितले 60,000, हिचे 80,000.
कुठलीचे? ही इकडची वाली 60,000 आणि ही वाली 80,000.
ही 60,000. हा, ही 80,000.
काय मागणी झाली
मागणी 60 पर्यंत झाली हिला.
दोघांना?
तिला नाही अजून झाली.
बरं, हिला 60 पर्यंत झाली. कितीला सोडायची फायनल?
75 पर्यंत सोडायची.
75 पर्यंत सोडायची. बर, नंबर सांगा परत एकदा.
9226650849.
ठीक आहे, चला धन्यवाद.